स्टार प्रवाहावरील मुरांबा मालिकेतील अक्षय म्हणजेच अभिनेता shashank ketkar हा प्रेक्षकांचा आवडता अभिनेता. शशांकचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे sameer paranjape. सध्या समीर स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत तेजस ही भूमिका साकारतोय. तर नुकतीच शशांकने समीरसाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. यात त्याने समीरचं कौतुक केलं होतं. वा वा, किती सहज काम करतोस तू आणि ते एक तुझं टिपिकल हसणं फारच आवडलंय मला, असं सुद्धा शशांकने या पोस्टवर लिहिलं होतं. समीर आणि शशांक यापैकी कोणाचा अभिनय तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.